नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई लिपिक हमाल या परीक्षेचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो यांच्या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपल्या परीक्षा निकाल कधीपर्यंत लागू शकतो ते. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती परीक्षा आपल्याकडे पाच फेब्रुवारी, सात फेब्रुवारी, आठ फेब्रुवारी, बारा आणि चौदा फेब्रुवारी यांच्या दरम्यान आपल्याकडे जिल्हा न्यायालय शिपाई आणि लिपिक हमाल यांची परीक्षा आपल्याकडे या ठिकाणी आपली परीक्षा झाली होती. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याकडे एकोणीस फेब्रुवारी आहे, तर आपल्याकडे या आठ दिवसामध्ये आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याकडे एकोणीस फेब्रुवारी आहे, तर आपल्याकडे फक्त आठ दिवसामध्ये आपल्याकडे या ठिकाणी पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, फेब्रुवारी एंडच्या अगोदर आपल्याकडे या ठिकाणी पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. खूप महत्त्वाचे विद्यार्थी मित्रांनो, आठ दिवसामध्ये आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑब्जेक्शनसाठी तुमच्याकडे फक्त दोन ते तीनच दिवस राहतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना काही काही उमेदवार असतात त्यांचं काही ऑब्जेक्शन असतं त्यांना फक्त दोन ते तीनच दिवस राहतील, त्यासाठी आपलं कमी वेळ आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली परीक्षा फक्त तीस ते चाळीस मार्काची होती. जिल्हा न्यायालय शिपाईची फक्त आपली तीस मार्काची परीक्षा होती आणि जिल्हा न्यायालय लिपिकसाठी फक्त आपली चाळीस मार्काची परीक्षा होती. या ठिकाणी तुम्हाला फक्त कमी वेळ आहे, कारण आपल्याकडे कमी मार्क असल्यामुळे आपल्या ठिकाणी कमी वेळ वेळ दिलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा विद्यार्थी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये आपल्याकडे फायनल आन्सर की येणार आहे. बघा मार्च महिन्यामध्ये आपल्याकडे फायनल आन्सर की येणार आहे, म्हणजे आपली जे दुसरी जे असणार रिस्पॉन्स शीट आपल्याकडे मार्च महिन्यामध्ये दुसरी या ठिकाणी रिस्पॉन्स शीट येणार आहे, म्हणजे फायनल रिस्पॉन्स शीट मार्च महिन्यामध्ये येणार आहे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये आपला मार्च महिन्यामध्ये आपला लेखी परीक्षेचा फायनल निकाल लागणार आहे. बघा मार्च महिन्यामध्ये आपला लेखी परीक्षेचा फायनल निकाल लागणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा रिझल्ट आपला फायनल नाही, फक्त लेखी परीक्षा या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये निकाल आपला लागणार आहे. आणि नंतर मग विद्यार्थी मित्रांनो बघा, आपलं लिपिकसाठी या ठिकाणी टंकलेखन परीक्षा होईल. विद्यार्थी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्ये आपल्याकडे लिपिकच्या या ठिकाणी टंकलेखन चाचणी होईल. आणि या ठिकाणी बघा मार्च महिन्यामध्येच आपल्याकडे शिपायाची जी काही स्किल टेस्ट असेल या ठिकाणी बघा मार्च महिन्यामध्येच आपल्याकडे शिपायाच्या ठिकाणी कौशल्य चाचणी होणार आहे मार्च महिन्यामध्येच. आणि विद्यार्थी मित्रांनो, या सर्व प्रक्रिया ठिकाणी मार्च महिन्यामध्ये आपल्या सर्व प्रक्रिया होतील. आपल्या ठिकाणी लेखी परीक्षेचा निकाल असेल आणि आपल्या ठिकाणी टंकलेखन चाचणी असेल, कौशल्य चाचणी असेल, या सर्व प्रक्रिया आपल्या मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय आपल्याकडे लिपा लिपिक असेल, शिपाई असेल, हमाल असेल, या सर्व पदाच्या मुलाखती आपल्याकडे एप्रिल महिन्यापर्यंत होतील. बघा, या ठिकाणी आपल्या मुलाखती ज्या आहेत एप्रिल महिन्यापर्यंत आपल्या या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी मुलाखती होणार आहेत. आणि नंतर आपल्या ठिकाणी शेवटी फायनल रिझल्ट आपला लागेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मुलाखती होतील, लिपिक टंकलेखन चाचणी होतील, कौशल्य चाचणी होतील, या सर्व एक प्रोसेस आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि नंतर आपल्या ठिकाणी नंतर शेवटी आपल्या ठिकाणी मे महिन्यापर्यंत आपल्या ठिकाणी फायनल रिझल्ट लागू शकतो. ही सर्व एक स्पेसिफिक प्रोसेस आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला वेळ तर लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. मार्च आणि एप्रिल आणि मे पर्यंत आपल्या ठिकाणी फायनल रिझल्ट लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आता सतरा हजारपेक्षा जास्त या ठिकाणी पोलीस भरती निघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याकडे दहा हजारपेक्षा या ठिकाणी आपण एक आपल्याकडे दहा हजारपेक्षा या ठिकाणी प्रश्नसंग्रह आपण तयार केलेला विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये मागे झालेले आणि पुन्हा परीक्षेमध्ये येणारे अतिसंभाव्य आपल्याकडे दहा हजार प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. तो एक प्रश्नसंग्रह आपण तयार केलेला विद्यार्थी मित्रांनो. जर तो घे कोणाला घ्यायचा असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते दहा हजार संग्रह प्रश्नसंग्रह असलेली पी डी एफ तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. कारण विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आता पोलीस भरती आहे, त्यामध्ये आपण मराठी व्याकरण असेल, चालू घडामोडी असेल आणि भूगोल, इतिहास, विज्ञान या सर्व विषयाचे प्रश्न आपण त्यामध्ये ॲड केले आहेत विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो. ते दहा हजार प्रश्न विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाचे आहेत, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.